मुस्लीम आहेस? कलमा वाच. कानपूरच्या शुभमवर दहशतवाद्यांनी झाडली गोळी. 2 महिन्यांपूर्वी झाले होते लग्न. 31 वर्षीय शुभम द्विवेदी हा कानपूर इथला व्यापारी होता. तो आपल्या पत्नी आणि 11 सदस्यांच्या फॅमिली ग्रुपसोबत काश्मीरला फिरायला गेला होता. शुभमचं लग्न 2 महिन्यांपूर्वी झाले होते. शुभम आणि ऐशान्या हे घोडेस्वारी करत परिसरात फिरत होते, तेव्हाच दहशतवाद्यांनी हल्ला केला. सैन्याच्या वेशात असलेल्या एका अतिरेक्याने शुभमला विचारले की तू मुस्लिम आहेस का, तर दुसऱ्याने त्याला कलमा म्हणण्यास सांगितले. त्यावर शुभमने कलमा येत नसल्याचं सांगताच त्याला गोळी झाडली, अशी माहिती शुभमचा चुलत भाऊ सौरभने दिली. शुभमची पत्नी ऐशान्या अतिरेक्यांना म्हणाली की मला सुद्धा मारून टाका, पण त्यांनी नकार दिला आणि म्हणाले जाऊन तुझ्या सरकारला सांग की आम्ही काय केलंय, असं शुभमच्या भावाने सौरभला सांगितले. अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.